सर्वकालीन उच्चांकी पातळीपासून सोन्याचे दर आज जवळपास 6% घसरलेत, तर चांदीचे दर जवळपास 8 ते 10% घसरलेले आहेत. इतकी माहिती इतकी इझिली अवेलेबल असताना सुद्धा आपल्या सर्वसामान्य जनतेला, तुमच्या माझ्यासारख्या लोकांना याचा फायदा का बरं करून घेता येत नाही तुम्हाला माहितीये का? कारण आपल्या सगळ्यांना असं वाटत असतं की बॉटम रेटलाच मी परचेस करेन आणि टॉप रेटलाच मी सेल करेन. पण प्रॅक्टिकली आपण विचार करायला पाहिजे, हे अगदी बॉटम रेट आपल्याला एक्सपेक्टेड जो असतो तो कॅच करणं नियर टू इम्पॉसिबल असतो. त्यामुळं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की आपलं ॲव्हरेजिंगने आपण परचेस अगदी योग्य दरामध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे जर आपण आज 6% कमी दरामध्ये जर सोनं परचेस करू शकत असेल तर आपली पार्शियल परचेस आपण या रेटमध्ये करायला पाहिजे. पार्शियल परचेस मी याच्यासाठी सांगतोय, समजा आपल्या घरातल्या लग्नासाठी, लग्न कार्यासाठी, मुलीसाठी जर तुमचं 70 ग्रॅमचं बजेट असेल, 70 ग्रॅमचा पूर्ण नवरीचा सेट जर तुम्हाला बनवायचा असेल तर प्लीज कॅमेरामॅन आपला पूर्ण सेट एकदा दाखवा. तर हा पूर्ण सेट आपण फक्त 70 ग्रॅम मध्ये बनवलेला आहे, ज्यामध्ये मंगळसूत्र 35 ग्रॅम मध्ये आहे, हा मिडलचा हार जो आहे तो 20 ग्रॅम मध्ये आहे, चोकर आहे 10 ग्रॅम मध्ये आणि 5 ग्रॅमचे इयरिंग आपण बनवलेले आहेत. तर तुम्ही टप्प्याटप्प्याने या पूर्ण हारमध्ये काही पार्ट्स बनवून थोडा थोडा करून हा सेट कम्प्लिटली परचेस करू शकताय. जर तुमचं 70 ग्रॅमचं बजेट असेल तर 35 ग्रॅमचा तुम्ही या रेटला परचेस करायला पाहिजे आयडियली, आणि 35 ग्रॅमचा काही काळानंतर प्रोबॅबली रेट वाढेल किंवा कमी होईल, I don't know, पण तुम्ही या ॲव्हरेजिंगने तुमची योग्य रेट तुम्हाला कॅच करू शकताय. आता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या या 70 ग्रॅमच्या पूर्ण सेटची व्हॅल्यू जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर कॉमेंट्समध्ये PRICE price type करा. या प्रत्येक सेपरेट आयटमचं वजन आणि त्याची किंमत तुम्हाला मी DM करेन. यासारख्या सुंदर दागिन्यांचं जर तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल आणि खरेदीचा आनंद घ्यायचा असेल, क्लॅरिटीनं आणि कॉन्फिडन्स दागिने खरेदी करायचे असेल तर शोरूमला आवर्जून भेट द्या. शोरूमचा पत्ता आहे श्री कुबेर ज्वेलर्स, कुबेर चेंबर्स, इंचगिरी मठाच्या समोर, विजापूर रोड, सोलापूर. नक्की या.